नमस्कार. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या कामासाठी अतिशय एक महत्त्वाच्या व्यक्तीकडे आलेलो आहे. मालेगाव नगरीचे ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट शिशिर हिरे, जे सरकारी वकील आहेत, त्या अतिशय महत्त्वाच्या भूमिका त्यांनी आपल्या निभावलेल्या आहे. पोर्श कार प्रकरण असू द्या, त्याच्यानंतर कोरेगाव भीमाचं प्रकरण असू द्या किंवा मालेगावचा बांगलादेशीचा जन्ममृत्यू दाखल्याच्या संदर्भातली काही प्रकरण असू द्या, असे अनेक विविध मोठमोठे प्रकरण ज्यांनी हाताळलेले आहेत आणि अगदी कुशलतेने हाताळलेले आहेत, असे ज्येष्ठ सरकारी वकील जे आज मालेगावमध्ये आपण परवा बघितलं असेल की त्यांच्या मार्फत एक नोटीस दिलेली गेलेली आहे. किल्ला हनुमान मंदिराच्या संदर्भात त्यांनी एक नोटीस दिलेली आहे, जे भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं किल्ला हनुमान मंदिर मालेगावचं. तर असं काय आहे की जे मालेगावचं अतिशय भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं अत्यंत पुरातन असं किल्ला हनुमान मंदिर, आणि या संदर्भात ज्येष्ठ विधितज्ञ ज्यांनी मोठमोठे प्रकरण हाताळलेले आहेत, महाराष्ट्राच्या लेवलवर हाताळलेले आहेत, असे ॲडव्होकेट शिशिर हिरे यांनी या प्रकरणामध्ये त्यांनी पेपरामार्फत जाहीर नोटीस दिली. काय असं कारण झालं असेल, काय आहे नेमकं या काम प्रकरणाचं काय गांभीर्य आहे, हे जाणून घेऊया आपण ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट शिशिर हिरे यांच्याकडे. आपण आज त्यांच्याकडे आलेलो. वकील साहेब, खूप खूप धन्यवाद, आपण आम्हाला आपला अमूल्य वेळ दिला.
नमस्कार.
मी प्रबंधभूमीतर्फे आपले आभार व्यक्त करतो आणि आपल्याकडनं जाणून घेतो ही काही माहिती.
नमस्कार. नक्कीच नक्कीच.
Thank you. वकील साहेब, की मालेगावात भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं पुरातन जवळजवळ मला वाटतं तीनशे चारशे वर्षापूर्वीचं किल्ला हनुमान मंदिर, या संदर्भात आपण एक पेपरात नोटीस दिलेली आहे. काय नेमकं प्रकरण आहे जरा प्लीज सांगा.
मालेगाव शहरात अनेक जुने मंदिरं आहेत. मालेगाव शहराला तशी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. मालेगाव शहरात मराठा साम्राज्याचे एक सरदार नारोशंकर पेशवे यांनी एक किल्ला बांधलेला आहे, जो किल्ला आज अतिक्रमण असल्या अवस्थेत आहे. हा जो काही किल्ला आहे हा सिटी सर्वे नंबर एकशे नऊ या क्षेत्रात वसलेला आहे आणि ह्या सिटी सर्वे नंबर एकशे नऊचे जे काही छोटे छोटे उपविभाग आहेत त्यातला एक सर्वे नंबर आहे एकशे सहा. हा एकशे सहा साधारणतः साडेआठ ते नऊ हजार स्क्वेअर फीटाचा भाग आहे आणि तो किल्ल्याला लागून आहे. आपण जर इतिहासाकडे बघितलं तर जिथं जिथं मराठा साम्राज्याचे किल्ले झालेले आहेत तिथं बलोउपासक म्हणून भगवंत हनुमानाच्या मंदिरांची स्थापना केली गेलेली आहे आणि अशा ठिकाणी मारुतीचे मंदिर आपल्याला सर्वत्र दिसतात. त्याच पद्धतीचं किल्ले हनुमान नावाचं मालेगावातलं अतिशय पवित्र धार्मिक जुनं असं स्थळ इथं आहे आणि गेल्या शेकडो वर्षापासून भाविकांची तिथं जाणं सुरू असतं. भाविकांची अशी मान्यता आहे की हे जे भगवंत हनुमान आहेत, किल्ले हनुमान इथं वसलेले, हे नवसाला पावतात अशी भाविकांची श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेतून मालेगावातलेच काय पण मालेगावच्या पंचक्रोशीतले अनेक हिंदू भाविक तिथं नियमित असतात, नियमितरित्या येत असतात. तिथं सुंदरकांडाचे पाठ होतात, रोजची नैतिक पूजा होत असते, नैमित्तिक पूजा तिथं होते. हनुमान जयंतीला मोठा उत्सव असतो, रामनवमीला मोठा उत्सव असतो, दसऱ्याच्या वेळेस जाणारे भाविक जे झांजेश्वरच्या परिसरात रावण दहनासाठी जातात ते देखील ह्या मारुती मंदिराला भेट देतात, आपलं डोकं ठेवतात, तिथं भगवंताला सोनं दिलं जातं आणि मग भाविक पुढे जात असतो. अशी मालेगावची परंपरा आहे. सीमोल्लंघन करायचं असेल तर ह्या मंदिरावरनं जाऊन सीमोल्लंघन करावं लागतं, अशी साधारणतः गेल्या कित्येक वर्षाची परंपरा आहे.
पोळ्याच्या दिवशी पण तिथे शेतकरी लोक तिथे जातात आणि हा
अगदी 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 बरोबर आपण म्हटलात की पोळ्याच्या दिवशी देखील जे जुने शेतकरी जे मालेगाव शहरात होते ते त्यांचा जे बैल आहेत, जे पोळ्याचे बैल आहेत ते तिथं घेऊन जात होते, ते पोळ्याचे बैल तिथं माथा टेकवत होते आणि ही परंपरा गावात असलेल्या प्रत्येक नागरिकाला मान्य आहे.
बैल
हनुमानजी जे आहेत ते स्वतः सर्वे नंबर एकशे सहा मध्ये वसलेले आहेत. तिथं मोठं मंदिर आहे, मी मगाशी आपल्याला सांगितलं. ह्या मंदिराची, ह्या मंदिराच्या जागेची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे असं मालेगावच्या नागरिकांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यासाठी ज्यांच्या नावावरती नाममात्ररित्या ही जागा राहिलेली आहे, म्हणजे आपण याचे सिटी सर्वेचे उतारे जरी बघितले तर असंच दिसतंय की हनुमान मंदिर आणि कंसात मग एका विशिष्ट घराण्यातल्या काही लोकांचं नाव राहिल्याचं आपण दिसतंय. यांनी आपलं नाव राहिलेलं आहे याचा गैरफायदा घेऊन, म्हणजे त्यातल्या सगळ्याच घटकांनी नाही, कारण त्या सिटी सर्वेकडे जर बघितलं तर चार नावं आपल्याला दिसतात. त्यातले एक आहेत श्रीमती राधिका गोसावी, दुसरे आहेत देवयानी चित्राव, तिसरे आहेत धनश्री कोतवाल, चौथे आहेत गौरी जोशी. तर ह्या चारहींपैकी श्रीमती गोसावी आणि श्रीमती चित्राव यांनी ही मिळकतीतला त्यांचा हिस्सा विकायचा घाट घातलेला असं दिसतंय आणि त्यासाठी त्यांनी एक कमर खान नसीम खान नावाच्या या गृहस्थाला, जो माळदे शिवारात कुठेतरी राहतो, मी अजून त्याला भेटलेलो नाही किंवा त्या माझ्या परिचयाचाही नाहीये, पण अशा गृहस्थाच्या लाभात एक पॉवर ऑफ अटर्नी लिहून दिलेली असून ती पॉवर ऑफ अटर्नी त्यांनी सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी रजिस्टर केलेली आणि ते पॉवर ऑफ अटर्नी जर आपण बघितले तर असं दिसतंय की ही संपूर्ण मिळकत विकण्यासाठी त्यांनी हे अधिकार दिलेले आहेत. म्हणजे मंदिरच विकायचा घाट घातलाय. आणि मला काही हे सांगायला काही संकोच वाटत नाही की ज्यावेळेस एखादी मालेगावातली मुस्लिम व्यक्ती ही मिळकत घेणार आहे तर ते मंदिर सांभाळण्यासाठी तर निश्चितच ती विकत घेत नाहीये तिथं, कारण ही अतिशय आज किमती जागा झालेली आहे. मालेगाव महानगरपालिकेच्या लगतच्या भागात आहे, समोरच्या बाजूला भलं मोठं असं नव्यानं येऊ घातलेलं वाडिया हॉस्पिटल होत आहे. ह्या सगळ्या जागेमध्ये कुठेतरी शॉपिंग सेंटर्स उभं करायचं आहे, कुठेतरी कमर्शियली वापरायचं आहे आणि आमचे माझे जे काही स्वतःचे आशील आहेत भगवान हनुमान यांना इथून विस्थापित करायचा हा सगळा प्रयत्न दिसतोय. यापूर्वीच्या घटना मी जो काही दावा आपल्या पुढे करतोय त्याला पाठबळ देत आहेत की अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत. आणि आपण ह्या संपूर्ण मी जी काही नोटीस नऊ तारखेला म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या नऊ तारखेला पाठवलेली आहे तर त्या नोटीसीतच आम्ही असं म्हटलेलं आहे की ह्या जागेत गेल्या साडेतीनशे चारशे वर्षापासून भगवान हनुमंत राहता आहेत आणि स्वतः देव ही एक ज्युरिस्टिक एंटिटी आहे, म्हणजे ज्याला कायदेशीर अधिकार आहे अशी या एंटिटी म्हणून त्यांना आपण कायद्याने मानलेलं आहे की देवाला एक कायदेशीर असं मूलभूत असं स्थान आहे. मग ते अयोध्येचे रामलल्ला असो, मथुरेचे भगवान श्रीकृष्ण असो किंवा मालेगावचे आमचे भगवान हनुमान असो, यांना कायद्याने एक स्थान आहे, ज्युरिस्टिक एंटिटीज आहेत, कायदेशीर पुरुष आहेत ते. आणि अशा कायदेशीर पुरुषाला विस्थापित करायचा अधिकार कोणालाही नाहीये. आपल्याला वेगळ्या अँगलनेही बघायला पाहिजे की ज्यावेळेस भारतातले संस्थानं खालसा झाले, संस्थानांच्या जमिनी ह्या सगळ्या सरकार जमा झालेल्या होत्या, राजे महाराजांचे संस्थानं अबॉलिश करण्यात आले, त्यावेळेस त्यांच्याकडे कोणत्याही खाजगी मिळकती उरलेल्या नव्हत्या. फक्त मला असं दिसतंय की सिटी सर्वे होताना काही तांत्रिक चुका झालेल्या असू शकतात, ज्याच्याने हनुमान मंदिर आणि कंसात एखाद्या घराण्याचं नाव लागलेलं आहे. पण मुळात मुद्दा हा महत्वाचा आहे की हनुमान मंदिर हे प्रामुख्याने आहे आणि घराण्याचं नाव कंसात लागलेलं आहे. याचा गैरफायदा घेऊन ह्या काही असामाजिक तत्वांनी ह्या मिळकती विकण्याचा घाट घातलेला आहे. आणि याच्याबद्दल संपूर्ण समाजामध्ये प्रचंड अशी चीड आहे. एक तर देवाला विस्थापित करता येणार नाही, तिथं स्वयंभू हनुमानाची मूर्ती आहे. म्हणजे हे मंदिर जर आपण किल्ले हनुमान मंदिर ज्यावेळेस आपण स्वतः बघाल त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की तिथं दोन मूर्त्या आहेत. एक मूर्ती आहे स्वयंभू हनुमानाची मूर्ती आणि तिसरी नंतरच्या काळात समाजाने ठेवलेली मूर्ती आहे. मग जिथं भगवंत हे स्वतःच प्रकट झालेले आहेत, असा मालेगावातल्याच काय पण पंचक्रोशीतल्या सगळ्या हिंदू बांधवांची ही धारणा आहे की तिथं हनुमान प्रकट झालेले आहेत. मग अशा हनुमानाला विकता येईल का, अशा हनुमानाला तिथून विस्थापित करता येईल का? तर याचं उत्तर हे असं कोणालाही करता येणार आणि कोणालाही ते करायचा अधिकार नाहीये, असा अधिकार कोणालाही नाहीये भगवंताला विस्थापित करायचा. आणि यामुळे मी भगवंतांच्याच माध्यमातून भगवंताकरता एक मी स्वतः हनुमानजींकरता एक नोटीस ह्या तिघाही व्यक्तींना मी पाठवलेली आहे. आणि ही नोटीस पाठवत असताना किल्ले हनुमानाचे जे सध्याचे जे महंत आहेत पुजारी, यांनी मला या संदर्भातली माहिती दिलेली आहे. जे आज तिथल्या मंदिराचं सगळं व्यवस्थापन बघतात, भगवंताची पूजा अर्चा ते करतात, भगवंताची सेवा ते करतात, खऱ्या अर्थानं ते सेवेकरी आहेत. आणि सेवेकरी हा जिवंत व्यक्तीसाठीच असतो, ज्युरिस्टिक एंटिटीसाठी असतो, अशा पद्धतीचे ते सेवेकरी आहेत. आणि त्यांनी दिलेल्या माहितीवरनं मी ती नोटीस पाठवलेली आहे. ह्या मंदिराच्या संदर्भातल्या वादाला थोडीशी जुनी देखील पार्श्वभूमी आहे. सुरुवातीला एक नोटीस नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी ॲडव्होकेट मनीष बोहाडे यांनी तिथल्या ट्रस्टकडनं दिलेली होती, तिथल्या व्यवस्थापन समितीकडनं दिलेली होती. त्यांना एका वकिलांनी उत्तर दिलं, पण त्यांनी त्यांच्या पक्षकाराचं नावच टाकलं नाही. त्यांनी फक्त एक म्हटलं की आम्हाला ह्या मिळकतीचा विल्हेवाट लावायचा पूर्ण अधिकार आहे, म्हणजे आम्हाला विल्हेवाट लावायची याच्या बाबतीत मात्र ही सगळ्याच व्यक्ती अतिशय ठामपणे भूमिका मांडता आहेत. यानंतर आणखीन एक वकील आहेत, त्यांनी साधारणतः पाचव्या महिन्यात एक नोटीस दिली आणि पुन्हा हेच सांगितलं की आमचा अशील मी मिळकतच विकत घेतो आहे. ॲडव्होकेट शोएब पठाण आहेत, त्यांनी ती नोटीस दिली आणि सांगितलं आम्ही मिळकत विकत घेतो आहोत. त्याला देखील पुन्हा एकदा तिथल्या व्यवस्थापन करणाऱ्यांनी एक उत्तर दिलेलं होतं चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी ॲडव्होकेट इंजी बाफनांच्या मार्फत, आणि त्यांनी ह्या सगळ्या गैरप्रकाराला हरकत घेतलेली होती. आणि ह्याच संदर्भात ज्यावेळेस हे सगळे कागदपत्र मी बघितले त्यावेळेस मला लक्षात आलं की खुद्द भगवंताला विस्थापित करायचा अधिकार कोणाला नाहीये. आणि असं जर होणार असेल तर इथल्या तमाम हिंदू बांधवांच्या धार्मिकतेवरती हा मोठा आघात होणार आहे. फक्त माझं नाव कुठेतरी चुकून राहून गेलेलं आहे याचा मला गैरफायदा घेता येणार नाही. मुळात किल्ला जो आहे म्हणजे सर्वे नंबर एकशे नऊ जो आहे तो सरकारकडे जमा झालेला आहे. मग एकशे नऊचा जो छोटासा भाग आहे एकशे सहा, मग तो यांच्या आज नावावर का असावा, हा सगळाच मोठा कायदेशीर मुद्दा आहे. पण एक नक्की आहे की माझं नाव फक्त सातबाऱ्याला राहिलंय म्हणून मला जनतेची फसगत करता येणार नाही, मला जनतेला फसवता येणार नाही, असं आमचं अतिशय ठाम असं म्हणणं आहे. म्हणून आम्ही भगवंताच्या वतीनं नोटीस देताना या मिळकतधारकांना आणि ज्यांनी पॉवर ऑफ अटर्नी लिहून घेतली त्यांना हेच अतिशय स्पष्ट शब्दात कळवलंय की मिळकत मुळातच ज्यांनी तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नी लिहून दिलेली त्यांची नाहीये. मिळकतीचा कब्जा गेल्या कित्येक वर्षापासून अव्यवहारितपणे कुठेही खंड न होता साडेतीनशे वर्षापेक्षा जास्त आमच्याकडे आहे. भोगवट्याला आमचं नाव महानगरपालिकेत लागलेलं आहे, विद्युत बोर्डाकडे आमचे नावं आहेत, जे काही आम्हाला कनेक्शन्स मिळालेले आहेत टेलिफोनचे तिथं आमचे नाव आहेत. हे हेच दर्शवित आहेत की या लोकांचा या मिळकतीशी कोणताही संबंध नाही आणि मग जर यांचा संबंध नाही तर ही मिळकत यांना विकता येणार नाही आणि यांच्या माध्यमातून कोणालाही विकत घेता येणार नाही, हे आम्ही तिथं दाखवलंय. आणि असाच हा प्रयत्न जर सुरू राहिला तर मला वाटतं कायदा तर याच्यात त्यांचं जे काही काम करायचं आहे ते होईलच, पण लाखो मालेगावातले हिंदू भाविक रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी ह्या मुद्द्याकडे अतिशय गांभीर्याने पाहतोय. हा खऱ्या अर्थानं अस्मितेचा प्रश्न झालेला आहे. हा जसा कायदेशीर आहे तितकाच धार्मिक भावनेशी निगडीत असलेला विषय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींची नोंद घेण्याची वेळ संबंधित मिळकत मालकांना आलेली आहे. फक्त नाव राहिलंय याचा गैरफायदा घेऊन कोणीही कोणतेही कृत्य करू नये अशी मला अशी माझी त्यांना अतिशय नम्र विनंती आहे, माझी त्यांना सूचना आहे. नोटिसीद्वारे तर यापूर्वीच आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे. मला वाटतं समजदार के लिए इशारा काफी है.
वकील साहेब, लोक भगवंताकडे जातात आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी. इथे एक वेगळंच मला दिसलंय की भगवंत तुमच्याकडे आलेले, तुमचे आशील भगवंत आहेत. म्हणजे ही जी कल्पना आपली की आशील स्वतः भगवंत हनुमान आपल्याकडे आहेत आणि ते आपल्याकडे दाद मागतायत, असा प्रकार असं यापूर्वी कुठे इंडियामध्ये किंवा कुठेतरी झालेलं असं उदाहरण आहे का? काही पहिलंच उदाहरण आहे माझ्याकडे.
नाही, मी एक गोष्ट निश्चित सांगतो की भगवंताचे आम्ही चाकर आहोत. जी काही ही सृष्टी आहे ही त्या परमपित्यामुळेच आहे, भगवंतांमुळेच आहे आणि त्या सृष्टीचं रामाचे सेवक असलेल्या हनुमानचा फार मोठा त्याच्यात भाग राहिला आहे ती सृष्टी सांभाळण्यात. यापूर्वी अनेक ठिकाणी भगवंतांनी ज्युरिस्टिक एंटिटीज म्हणून काम केलेलं आहे. स्वतःच्या वर होणाऱ्या अन्यायाबद्दल त्यांनी दाद मागितली. अशी दाद अयोध्येच्या विषयात प्रभू रामचंद्रांनी देखील मागितलेली होती. याच पद्धतीनं मथुरेच्या संदर्भात देखील भगवंतांनी दाद मागितलेली आहे आणि देवाची सेवा करायला मिळते, देवाच्या चरणी लीन व्हायला मिळतंय, जे काही ज्ञान अनुभव मिळाला आहे तो भगवंताच्या पायावरती ठेवायला मिळतोय. यापेक्षा मोठा आनंदाचा, मोठा अभिमानाचा दिवस असू शकत नाही आणि तो आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस मला मिळालेला आहे.
अतिशय महत्वाचा मुद्दा आपण मांडला की भगवंत सगळ्यांसाठी जाऊन जातो आणि भगवंताच्या सेवेला आपण कुठेतरी कामाला यावं तरच आपलं जीवन सफल होतं. त्या पद्धतीने आपण हे केलेलं आहे. भगवंताला आपण एकूण चाकर मानून, आपण भगवंताचे चाकर मानून स्वतःला चाकर त्या भगवंताचं आपण काम करतायत, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण भगवंतासाठीच हे आहे आणि एकीकडे आपण भगवंतासाठी असं लढून जात आहे एवढे मोठे वकील असताना देखील, आणि दुसरीकडे असं दृश्य बघायला मिळतंय की भगवंताचे मंदिरं यापूर्वी पण असेच मालेगावातले काही मंदिरं सुद्धा विक्रीला काढलेल्याचे घाट आहेत असं लक्षात आलेलं आहे. तर काय म्हणाल आपण हे? ही
यापूर्वी महालक्ष्मी मंदिर अशाच पद्धतीने विकण्याचा घाट घातला गेला. त्याच्या संदर्भातले तर त्यातला एक जो भाग आहे गाभाऱ्याचा, त्या गाभाऱ्याच्या भागाची ज्याच्यावरती खरं तर मालेगाव महानगरपालिकेचं बगीच्याचं रिझर्वेशन आहे त्याची विक्री केली गेलेली आहे. मालेगाव महानगरपालिकेला देखील आता डोळे उघडून ह्या सगळ्या गैरप्रकाराकडे पाहावं लागणार आहे. त्याचप्रमाणे वृंदावन चौकातले विठोबा रुक्माईचं जे मंदिर होतं त्या मंदिरासंदर्भात देखील असाच प्रकार केल्याचा प्रयत्न झालेला होता, तो जनतेने हाणून पाडला. मला वाटतं कुठेतरी आता ही प्रवृत्ती थांबली पाहिजे. मोठ्या प्रमाणात जमिनी होत्या ज्या खऱ्या तर सरकारच्या होत्या, याच पद्धतीनं चुकून नावं राहिलेल्या होत्या. मालेगावातले असे अनेक गट आहेत की जे फक्त वारसा हक्काने नावावरती आले आणि ते कोणत्या कायदेशीररित्या नावावर आलेले नाही, चुकून झालेल्या सर्वेंमध्ये, सिटी सर्वेच्या नोंदींमध्ये चुकून काही लोकांच्या नावावरती राहिले होते. पूर्वीचे आम्ही संस्थानिक आहोत किंवा पूर्वीचे आम्ही मालेगावचे वतनदार आहोत या कारणास्तव ह्या जमिनी नावावरती राहिलेल्या होत्या आणि त्या सगळ्या जमिनी विकल्या गेलेल्या आहेत. खरं तर हा मोठ्या आता अभ्यासाचा विषय आहे. माझ्याकडे आज सकाळीच एक या संदर्भातली फाईल आलेली आहे अभ्यासासाठी, ज्याच्यात असं दाखवलं जातंय की मी जे प्रथम दर्शनी बघतोय तर मालेगावकरांच्या म्हणजे मालेगाव शहराच्या त्या जमिनी होत्या आणि त्या फक्त आमचं नाव चुकून त्यावरती आहे याचा गैरफायदा घेऊन विकल्याचा प्रकार झालेला आहे. आणि अभ्यासांती जर ह्या निष्कर्षापर्यंत मी पोहोचलो की खरंच ह्या लोकांची म्हणजे ज्यांनी कोणी विकलेले आहेत त्यातले दोन घटक ह्या माझ्या आजच्या नोट नोटिसीत देखील आहेत. त्या सगळी जी प्रकरण माझ्याकडे आज जी फाईल आलेली आहे त्या फाईलमध्ये मला असं दिसतंय की निखळ नाव राहिलेलं आहे सातबाऱ्याच्या उतारावर. मुळात ह्या सगळ्या सरकार जमा झालेल्या जमिनी होत्या, तर त्याच्या आधारावरती मिळकत विकली गेल्याचं किंवा विकून टाकल्याचं लक्षात येत आहे. अभ्यासांती जर मी ह्या निष्कर्षापर्यंत आलो की खरंच ह्या मिळकती ह्या व्यक्तींच्या नव्हत्या, ज्यातले दोन जण ह्या आजच्या माझ्या नोटिसीचे देखील भाग आहेत, पण त्यांनी विकून टाकल्यात, तर जो काही सामुदायिक असा निर्णय होईल, जर ही शासनाची फसवणूक असेल तर शासनाकडे दाद मागितली जाईल, समाजाची फसवणूक असेल तर समाजच याबद्दलचा निर्णय घेईल. परंतु अशा पद्धतीचा अनागोंदी कारभार, अशा पद्धतीनं कायदा हातात घेऊन मिळकतीच्या विल्हेवाट लावणं हे सुरू राहू देणार नाही, हे मात्र निश्चित.
खूप खूप धन्यवाद वकील साहेब, आपण आम्हाला इतका महत्त्वाचा आपला वेळ दिला आणि खूप आपली भूमिका खूप छानपणे आपण मांडून इथं सांगितली. नक्कीच मी मालेगावकरांच्या वतीने देखील आपला आभारी आहे, भगवंताच्या वतीने देखील आपला आभारी आहे की हे एक दृश्य खरंच आपण एवढे बिझी असताना, आपल्या हातात एवढे मोठे मोठे प्रकरण असताना, मोठमोठे प्रकरण असताना देखील आपण भाविकांच्या श्रद्धासाठी, लोकांच्या श्रद्धेसाठी आपण याच्यात स्वतः लक्ष देऊन हे काम हाताशी घेतलं. नक्कीच मालेगावकरांचे आपल्याला आशीर्वाद आणि परमेश्वराचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतील. पण हे खूप महत्वाचं आहे की एकीकडे आपण एक व्यस्त व्यक्त वकील ह्या कामामध्ये स्वतःला झोकून देतोय आणि दुसरीकडे स्वतःच्या फायद्यासाठी काही लोक भगवंताचं मंदिरच विकायला निघाला, हा विरोधाभास मात्र नक्कीच आहे. आणि भगवंत आपल्याला भरभरून आशीर्वाद देवो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. मला देखील आपल्याशी बोलून अतिशय आनंद वाटला. धन्यवाद. जय हिंद.
आपण बघतोय हे तेच किल्ला हनुमान मंदिर, ज्या संदर्भात अनेक भाविकांच्या श्रद्धास्थान असलेलं हे किल्ला हनुमान मंदिर, तेच किल्ला हनुमान मंदिर. इथे शेजारी आपण बघतो ही भगवंत व्यायाम शाळा आहे, तर या साईडला मालेगाव महानगरपालिका आणि पुढे किल्ला आहे. असं हे किल्ला हनुमान मंदिर हे भाविकांचं श्रद्धास्थान, साधारणतः तीनशे चारशे वर्ष जुनं पुरातन असं हे किल्ला हनुमान मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान आहे. गेल्या अनेक पिढ्यानपिढ्यापासून भाविक इथे येत असतात, श्रद्धाने इथे पूजन करतात. या मंदिरामध्येच अनेक मंदिरं आहेत. आपण बघितलं जर इथे शंकराचं मंदिर आहे, गणपतीचं आहे, कालभैरवचं आहे, आईचं आहे, अंबे माताचं आहे. नवरात्राला इथे पटेल समुदाय इथे येऊन नवरात्री उत्सव साजरा करतात. गोदरी माता, शीतला माताची पूजासुद्धा इथे केली जाते. प्रभू रामचंद्राचं देखील अतिशय सुंदर मंदिर इथे आहे. पद्धतीने ही बजरंगबलीची मूर्ती ही असं ऐकिवात आहे की स्वयंभू मूर्ती आहे बजरंगबलीची, आणि त्याच्या शेजारी ही अजून एक मूर्ती, अशी भव्य दिव्य ही किल्ला हनुमानची मूर्ती. इथे अनेक विविध उत्सव मनवले जातात. दर शनिवारी सुंदरकांड होतो, कृष्ण जन्माष्टमी असू द्या, पोळा असू द्या, रामनवमी असू द्या, हनुमान जयंती असू द्या, प्रत्येक सण उत्सव, धार्मिक उत्सव इथे साजरा केला जातो. अशा या भव्य दिव्य मंदिराला याचा परिसर, हा मंदिर विकण्याचा घाट काही लोकांनी लावला आहे असं समजते आणि त्यामुळे इथले भाविक, मालेगाव शहरातील भाविक अत्यंत तीव्र शब्दात ते नाराजी व्यक्त करतायत. भाविकांमध्ये असंतोष खदखदतो आहे आणि असं होऊ नये म्हणून सर्व भाविक एकटवलेले आहेत. ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट शिशिर हिरे अत्यंत व्यस्त असताना देखील ते हे किल्ला हनुमान मंदिर ह्या पद्धतीने याला जो विकण्याचा घाट आहे तो होऊ नये म्हणून ते कसोशीने प्रयत्न करत त्यांनी हनुमानाचे स्वतः हनुमानाला त्यांनी अशील करून त्यांनी एक पेपर नोटीस याबद्दल प्रसिद्ध केलेली आहे. त्याचबरोबर सोशल मीडियावर देखील ज्यांनी हा विकण्याचा घाट लावला आहे त्यांचा निषेध मोठ्या प्रमाणात व्यक्त होताना दिसत आहे. आणि हेच ते महालक्ष्मी मंदिर जिथे काही दिवसापूर्वी या मंदिराला कुलूप लावल्याबद्दल भाविकांनी आंदोलन केलं होतं आणि या मंदिराचं कुलूपही तोडण्यात आलेलं होतं. हा तो महालक्ष्मी मंदिराचा परिसर ज्या संदर्भात भाविकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला की याला सुद्धा विकण्याचा घाट काही लोकांनी केलेला आपण बघतोय. हेच ते तुळशी वृंदावन चौकातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. इथे गजानन महाराजांचा प्रकट उत्सव आणि इतरही उत्सव मनवले जातात. याही मंदिराला विकण्याचा घाट चालू होता, म्हणजे या मंदिरातील परिसर पण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.